नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. वार रविवार आणि या दिवशी आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. 24 एकादशींपैकी सर्वात मोठी एकादशी म्हणजे ही आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी. विठ्ठलाच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला जातात. आषाढी एकादशीला भगवान विष्णू हे क्षीरसागरामध्ये योगनिद्रा करतात, म्हणूनच या एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीपर्यंत भगवान श्रीहरी विष्णू निद्रस्थ असतात. या 4 महिने या कालावधीला चातुर्मास असे म्हणतात. सगळीकडे विठ्ठल नामाचा जयघोष आषाढी एकादशीच्या दिवशी असतो आणि त्यामुळेच सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात सक्रिय असतात. म्हणूनच या दिवशी केलेले काही उपाय आणि सेवा नक्कीच प्रभावी ठरतात. म्हणूनच या दिवशी अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय करायला मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला उपवासाबरोबरच एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला सर्व कामात यश मिळेल, पैसा इतका येईल की तुम्ही कोणाचे कर्ज घेतलेले असेल किंवा तुम्हाला पैशाची सतत अडचण असेल तर ती देखील तुमची दूर होईल आणि 24 तासात तुमच्या घरातील इडापिडा, नजरबाधा संपेल आणि नकारात्मक ऊर्जा देखील तुमच्या घरातली दूर निघून जाईल व तुमच्या घरामध्ये सातत्याने सकारात्मकता राहील. दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहील. तर हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी कधी करायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील आणि माहिती आवडल्यास लाईक देखील नक्की करा. आता जो मी तुम्हाला उपाय सांगत आहे हा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशीच करायचा आहे आणि या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. हिंदू धर्मात नारळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक पूजा नारळाशिवाय अपूर्ण असते. नारळ म्हणजेच श्रीफळ आणि नारळ हे सुख समृद्धीचे प्रतीक देखील आहे. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्याआधी नारळ फोडण्याची प्रथा प्रत्येक ठिकाणी आहे. आषाढी एकादशीला आपण या पवित्र श्रीफळ नारळाचा जर उपाय केला तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर कायम टिकून राहतो. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान विष्णू पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी आपल्यासोबत मी नारळाचे झाड आणि कामधेनू या तिन्ही गोष्टी आणल्या आणि या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे देखील म्हणतात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीला देवी लक्ष्मीसोबतच गायीची देखील पूजा केली जाते आणि नारळासंबंधित काही उपाय देखील केले जातात.
नारळावर असणारे 3 डोळे म्हणजे शंभूशंकराचे त्रिनेत्र आहेत असे देखील म्हणतात आणि याच कारणामुळे श्रीफळाला म्हणजेच नारळाला खूप शुभ मानले जाते. म्हणूनच प्रत्येक पूजेमध्ये नारळाचा वापर केला जातो. हे सौभाग्याचे देखील प्रतीक आहे, म्हणूनच ओटी भरताना देखील नारळ वापरला जातो. याबरोबरच नारळ हे समृद्धीचे प्रतीक आहे आणि म्हणूनच घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या कुटुंबावर सतत दुःख, अडचणी, संकट येत असतील, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, पैसा टिकत नसेल किंवा खूप पैसा येऊनही ते घरामध्ये राहत नसेल, त्यामुळे तुमच्यावर लक्ष्मी प्रसन्न असूनही स्थिर नाही आहे, यासाठी देखील नारळाचा उपाय खूप प्रभावी ठरू शकतो. त्याचबरोबर तुमच्या खूप काही दिवसाच्या इच्छा असतील, तुम्हाला घरासंबंधित असतील किंवा तुमच्या घरातील व्यक्तींचे मुलांची प्रगती व्हावी या संबंधित इच्छा असतील, त्या देखील पूर्ण होण्यासाठी नारळासंबंधित हा उपाय करणे खूप गरजेचे आहे. आपल्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा एखादे कर्ज आपल्यावरती आहे, मग ते घरासंबंधित असो, गाडीविषयी असो किंवा जमिनीचा असो किंवा कुठलेही कर्ज तुमच्यावर जर असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. आपल्या घरात काही दोष असेल, इडापिडा, नजरबाधा असेल, कोणाची नजरबाधा झाली असेल तर त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुठलंही शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला हा नारळाचा अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी उपाय नक्की करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तो आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचे आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या घरातील देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप लावून वातावरण प्रसन्न झाल्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी देवाची पूजा झाल्यानंतर लगेच केला तरीही चालेल किंवा तुम्ही संध्याकाळी देखील करू शकता किंवा दिवसभरात कधीही करू शकता, पण त्यावेळेला तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे आणि वातावरण प्रसन्न करायचे आहे व त्यानंतरच उपायाला सुरुवात करायची आहे. पण शक्यतो हा उपाय तुम्हाला सकाळी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी 6च्या नंतर हा उपाय नक्की करायचा आहे, कारण या दोन्ही वेळेला आपल्या घरी लक्ष्मी येत असते. तिन्ही सांजेच्या वेळेला देखील आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन होत असते आणि त्यावेळेला तुम्ही हा उपाय केल्यास तुमच्या पैशासंबंधित सर्व समस्या दूर होतील. वातावरणामध्ये सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे तुम्ही या वेळेत उपाय केला तर तुम्हाला निश्चितच त्याचे शीघ्र फळ मिळेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र ठेवायचे आहे आणि त्या पाटावर तुम्हाला सर्वप्रथम तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा तुमच्याकडे एकत्रित असा फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला त्या पाटावर ठेवायचा आहे. नसेल तर भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती तुम्ही तिथे ठेवू शकता आणि तेही नसेल तर तुम्ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती देखील त्या पाटावर ठेवू शकता.
तेही नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती देखील तुम्ही इथे पूजेसाठी घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला त्या मूर्तीला हळद, कुंकू, अक्षता, पिवळी फुले अर्पण करून घ्यायची आहेत. धूप दीप झाल्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. असा नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल. एका वाटीमध्ये थोडेसे कुंकू घेऊन त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून गंध तयार करायचा आहे व त्या गंधाने तुम्हाला नारळावर स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक काढताना स्वस्तिकमधले 4 बिंदू व कडाच्या 2 लाईन आवर्जून काढायच्या आहेत. त्यानंतर हाच नारळ तुम्हाला तिथे पाटावरती ठेवायचा आहे. तर नारळाची शेंडी ही देवाकडे येईल अशा पद्धतीने नारळ ठेवायचा आहे. आणि त्या नारळाबरोबरच आपल्याला पूजेमध्ये वापरण्यात येणारे 5 बदाम ठेवायचे आहेत. या नारळाला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचे आहेत. आणि तिथे समोरच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. त्यानंतर तुम्ही दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख, तुम्हाला काही अडचणी असतील तर त्या सर्व अडचणी तिथे विष्णू समोर सांगायच्या आहेत. सर्व अडचणी, दुःख दूर व्हावे यासाठी भगवान विष्णूला आणि माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. सर्व कामात यश मिळू दे, पैसा येऊ दे, कर्जमुक्ती होऊ दे आणि घरातील नजरबाधा दूर होऊ दे, घरामध्ये सुख समृद्धी लाभू दे यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. रात्रभर नारळ तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो नारळ तुमच्या देवघरासमोरच फोडायचा आहे व त्या नारळाचा प्रसाद तुमच्या घरातील सर्वांना द्यायचा आहे. बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला हे नारळ तुम्हाला खायला द्यायचे नाही आहे. जर तुम्ही हा उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी केला, तुमच्या आयुष्यात कितीही अडचणी असो, संकटे असो, सर्व दूर होतात. नजरबाधा झाली असेल ती देखील नष्ट होते. कुटुंबातील सर्व सदस्यांची प्रगती होईल आणि तुमच्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ विठ्ठलाचे मंदिर असेल तर तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे व नारळासोबतच 5 उदबत्ती घ्यायच्या आहेत आणि लाल किंवा पिवळ्या रंगाचे फूल घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला विठ्ठलाच्या मंदिरात जायचे आहे व तो नारळ जो आहे तो विठ्ठलाच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचा आहे. दोन्ही हात जोडून मनोकामना मागायची आहे, सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे व तो नारळ फोडायचा नाही आहे, तसाच तिथे अर्पण करून घरी यायचे आहे. अशा पद्धतीने साधा सोपा नारळाचा प्रभावी उपाय तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. दोन्ही उपाय अगदी सोपे आहेत आणि आपल्या शास्त्रात सांगितलेले आहेत, त्यामुळेच तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. धन्यवाद.